पुढच्या वर्षी कुस्तीचा मैदान जाहीर करतो शेवटच्या कुस्तीला ओपन गट आणि ओपन गटाला ओपन गटासाठी पुढच्या वर्षी पुणे ओपन गट होणार पुढच्या वर्षी शेवट शेवटा ओपन एक नंबरला पुणे नोंद घ्या ओपन गट होणार कुस्तीत एक एक पोस्टर घेतली जाणार नाही आणि बुलेट पहिला नंबरला बुलेट आणि मानाची कदा नोंद असतील तर संपर्क साधा दोन महिने शेवटच्या कुस्तीला ओपन करण्यासाठी बुले सागर शेत

जो हात वरती करणार नाही पुढच्या जन्मात हात मिळणार नाही जो भजन नाही पुढच्या जन्मामध्ये आपल्याला घसा मिळणार नाही होत रंगी रंगराश अवघा कुलदुम नवगा तुलदुमला महोळा मोठा पक्षाला भेटत आहे कोण कुठला जातीचा माहित नाही कुस्ती कुणाची होईल घुसला का विनंती कुणाची कुस्ती हो आपला तो काय बघायचा लाल मातेने कुस्ती सम्राट अस्लम काळजी नम्रता शिकावी अस्लम काळ शिकावी हो आतापर्यंत सोलापूर जिल्ह्याचे नऊ महाराज केसरी एकोणीसशे ऐंशी लाख महाराज केसरी बोलावणी एकोणीशे अठ्ठ्याऐंशी ला तानाजी बनकर महाराज केसरी सदाशिव तालुका महाराष्ट्र एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी लाटाब मग महाराज केसरी मगाचे हिंदगाव एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीशे ब्र्याण्णव लाख महाराज केसरी

एक हो एकचा गावाचे पट आणि